चादरीत तुम्ही बदाम काजू खाताय म्हणे.
तिथे सी सी टी व्ही camera लावले आणि अकरा आहेत ते, थोडी बी नाही.
हं.
काही ना काहीतरी आणून देताना दिसतंच.
हं.
जे कोण उपोषणाला नाव ठेवतं ना त्याला म्हणा फक्त माया करदोडाला तो करदोडा बांधून हालायचं नाही मायापासून.
हं.
हां, खास उपोषण करायचं मग कळून उपोषण काय असतं.
हं.
भाऊ तिन्ही ताळातले देव आठवते. हां, काही राहिलं नाही माझ्यात. मी फक्त दिसतोय. माझ्या समाजाला माझ्या वेदना सहन नाही होत. माझा शेवटचा अंत इथं आहे की ज्यावेळेस मला वाटतं आज तू जाणारच आहे आता, त्यावेळेस मी छत्रपतींच्या पायाला हात लावतो. आणि ज्यावेळेस मी पायाला हात लावीन ना तर एक तीन चार घंटे तरी माझे सहज पोटातली आग बंद व्हायची. हे पटणार नाही आहेत लोकांना हा विषय, म्हणजे काय म्हणतात ना त्याला, एखाद्याला वेगळं काय वाटेल. हर एकाच्या तोंडात तेच आहे. आता आम्ही उपोषणाला बसू, मग मागणी मान्य करा, नाही तर मग किंवा आमचा निधी द्या किंवा शेतकऱ्याचं द्या किंवा अनेक काही काही असतील, रस्ते करा, डांबरी करा, नाही मग आम्ही उपोषणाला बसू, आमचा निधी सरकारने अडकून ठेवला मग आम्ही उपोषण करू.
हं, हं.
म्हणजे हे ही पद्धतच आता ती एक ट्रेडच ते सुरू झालेला आहे आता. उपोषण एवढं सोपं नाही.
हं.
जे कोण उपोषणाला नाव ठेवतं ना त्याला म्हणा फक्त माया करदोडाला तो करदोडा बांधून हालायचं नाही मायापासून.
हं.
हां, खास उपोषण करायचं मग कळून उपोषण काय असतं.
हं.
भाऊ तिन्ही ताळातले देव आठवते. हां, उपोषणात तिन्ही ताळातले देव आठवते. इतके भयान आग होती. आणि उपोषणाची मी सगळ्याच्याच कदर करतो, कारण मी त्याच्यात जातोय म्हणून मला माहीत. उपोषणाची शक्यतो मी टिंगल नाही करत. मी म्हणतो हां तुम्हाला, लोक लोकांचे सतरा तोंड असते, सतरा जण सतरा बोलतात. उपोषण ही सोपी गोष्ट नाही.
काय त्रास होतो?
काय होत नाही असा त्रास नाही, काय होत नाही. श्वास घ्यायला त्रास, तोंडात आग पडते त्रास, पोटात आग पडते त्रास, अंगात माझ्या तर आत्ताची पोझिशन अशी, आतून काहीतरी चावल्यासारखं तोडल्यासारखं होतं मला प्रति दोन अडीच घंट्याला. हां, इतके भयानक. मला उठताना त्रास होतो, बसताना त्रास होतो, काही राहिलं नाही माझ्यात. मी फक्त दिसतोय. माझ्या समाजाला माझ्या वेदना सहन नाही होत आणि समाजाचा त्रास मला सहन होत नाही म्हणून मी दाखवत नाही चेहऱ्यावरती ते.
हं.
पण तुम्हाला सांगतो, उपोषणासारखा जीवघेणा प्रवास दुसरा नाही.
हं.
हां, इतकी भयानक परिस्थिती माझ्या आत्ताची परिस्थिती अशी आहे तर मी कधी हाईन कधी नाही असं आहे. आणि माझ्या याच्यामुळं सरकारने मला घेरलं आहे.
एक चर्चा होती की चादर, तुम्ही अंतरवालीमध्ये जिथं उपोषण करता चादर, चादरीत तुम्ही बदाम काजू खाताय म्हणे. सोशल मला मी हा प्रश्न विचारला पाटील, मी त्या आंदोलनाच्या ठिकाणी तिथं म्हणजे वर्षभर ते आंदोलन कव्हर केलं, प्रत्येक उपोषणाचा प्रत्येक दिवस मी कव्हर केला आहे, पण मला कधी दिसलं नाही. पण काय आहे की मी सांगणं यापेक्षा तुम्ही सांगणं हा महत्त्वाचा आहे की प्रश्न साधा आहे की तुम्ही त्या घोंगडी म्हणजे त्या चादरीच्या खाली जाऊन काजू बदाम खाताय असा सोशल मीडियावर सातत्यानं चर्चा होते. काही दिवस त्याच्यावर व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल, इंस्टाग्राम असेल, सगळीकडे रील्स तयार करणं वगैरे वगैरे हे सुरू झालं.
एक तर तुम्हाला सांगतो, त्याने माझ्याजवळ बसायला पाहिजे पहिली गोष्ट. आणखीन बी चॅलेंज आहे माझं, माझ संघ उपोषणाला त्याने बसायचं एक.
हम्म.
दुसरं, मग आमच्या तिथं C C T V camera लावले उपोषणाच्या ठिकाणी आणि चारही बाजूने, आणि अकरा आहेत ते, थोडी बी नाही, अकरा आहेत.
हम्म. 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 हम्म.
काही ना काहीतरी आणून देताना दिसतंच दिसतंच.
हम्म. हम्म.
आणि तिसरा विषय राहिला रगीचा, पांघरून घेण्याचा.
हम्म.
ज्या ज्या वेळेस मला वेदना होत्या त्या त्यावेळेस मी चेहऱ्यावर येऊ देत नाही, कारण माझा समाज माझ्यावर इतकी माया करतो की मला त्याच्या डोळ्यात पाणी बघायचं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्हाला न सांगणारा मुद्दा मी पहिल्यांदा सामला सांगत असेल हा, शक्यतो मी सांगतच नाही, माझे पोटातले विषय शक्यतो मी सांगत नाही, पण आज आता ते ते ओघात आलंच तर सांगतो. माझा शेवटचा अंत इथं आहे की ज्यावेळेस मला वाटतं आज तू जाणारच आहे आता, त्यावेळेस मी छत्रपतींच्या पायाला हात लावतो. माझ्या मनात मी ठरवून घेतलेलं असतं की मरण जर आलं ना, छत्रपतीच्या पायाला स्पर्श करूनच मारायचं. मी हे शब्द तुम्हाला कधी खोटा नाही बोलणार, कारण मी ते जितके जीव घेणे उपोषणं केले त्याच्यात मला ते दिसलं काही काही वेळेस की आता तो नाही राहत. आणि ज्या ज्यावेळेस मला असं वाटायचं की मी आता राहत नाही, त्यावेळेस मी छत्रपतीला हात लावायचो, कारण मला जाणीव व्हायची की मी माझ्या समाजात राहत नाही आता, मी शंभर टक्के समाजातून जाणार आहे.
हम्म. हम्म.
त्यावेळेस मी उठायचो आणि कसाबसा उठणार मी आणि माझ्या छत्रपतीच्या पायाला हात लावायचो आणि मला त्यावेळेस शंभर टक्के जाणीव व्हायची की मी जाणार आहे. फक्त समाज दिसायचा की देवा मला सगळं काम होस्तोवर नको जाऊ देऊ. आणि ज्यावेळेस मी पायाला हात लावीन ना, तर एक तीन चार घंटे तरी माझे सहज पोटातली आग बंद व्हायची. हे पटणार नाही आहे लोकांना हा विषय, म्हणजे काय म्हणतात ना त्याला, एखाद्याला वेगळं काय वाटेल, पण मला माझी ऊर्जा माहिती आहे, माझा राजा माझ्या पाठीशी आहे. आणि मी ज्या ज्यावेळेस ते हात लावीत त्यावेळेस समजायचं की परिस्थिती माझी पूर्ण ढासळली शरीराची, हे मला जाणीव व्हायची. कारण ती आग होणं आणि पोटात आकडा पडणं हे इतकं भयंकर असायचा की त्यावेळेस असं वाटायचं की आपण डॉक्टरच्या सुद्धा हाती लागत नाहीत आता. आणि मी ते महाराजांच्या पायाला हात लावायचो. हे आज मी पहिल्यांदाच आमच्यावर ओपन करतो आहे, नसता मी हे कधी अशा गोष्टी नाही सांगत. आणि त्यावेळेस मला असं आठवायचं की मरण जरी आलं तर राजाच्या पायावरच घ्यायचं, पण हलायचं नाही. हां, तो समाज सोडायचा नाही सदा. पण ते काय व्हायचं माहीत नाही, राजांच्या पायाला हात लावलं की पोटात माझ्या एकदम असं थंडावा यायचा आणि मी पुन्हा पुन्हा सक्रिय लढायला व्हायचो. कारण माझं सतराव्या दिवसाचं उपोषण होतं त्यावेळेस असेच हाल झाले होते माझे. कारण ती ती जाणीव असे, हे उपोषण हे बेगडीपणा नाही करतायत. शेवटी एखादं गाडी आहे, एखादं मशीन आहे, त्याला जर पाणी नसलं ना ते मशीन जळून जातं. नऊ नऊ दहा दहा दिवस पाणी शरीरात नसणं, त्या वेदना खूप भयंकर होत्या. पण मी त्या सहन केल्या. माझ्या समाजासाठी मी त्या वेदना सहन पण केल्या आणि मला जितक्या जितक्या वेळेस उघडं पाडायचा प्रयत्न केला तितक्या तितक्या वेळेस माझ्या समाजानं मला उघडं नाही पडून दिलं. मला खूप घेरलं. आताही मी खूप संकटातून जातो आहे. आताही खूप घेरलं आहे मला सरकारनं, प्रचंड घेरलं आहे. माझ्या डोळ्यादेखता दुसऱ्यांना आरक्षण दिलं जातं पण माझ्या समाजाला दिलं जात नाही. हे खूप मोठा माझ्या समाजाचा अपमान आहे. खूप अनादर सरकार माझ्या समाजाचं करायला लागलं. माझ्या समाजाचं लेकरं वाटोळं झालं पाहिजे यासाठी सरकार खूप उतावळं आहे सध्या, खूप पाऊल उचलतं आहे. माझे लेकरं समाजाचे पोरं अधिकारी नाही झाले पाहिजे, म्हणजे ज्यांना आरक्षण मिळू शकत नाही यांच्यासाठी सरकारनं निर्णय घेतलेत. पण माझ्या समाजासाठी आरक्षण असूनही मराठा आणि कुणबी एक असूनही निर्णय घेतला जात नाही. आणि ते करूनसुद्धा सरकार माझ्यावरच षडयंत्र करतं, मला उघडं पाडायचं, मला एकाकी पाडायचं. आमदार मंत्री माझ्या विरोधात उतरायलेत, काही समाजातले संघटना समन्वयक उतरायला लागलेत. का तर त्याचं कारण एकच आहे, गरिबाचं पोरगं आहे, गरिबाचा लढा लढतंय, मॅनेज होत नाही आणि आपल्याला फुटत नाही, तर याला संपवा काहीतरी करून, बदनामी करून. इतकं घेरलं. ह्या चार पाच दिवसात तर मला प्रचंड सरकारने घेरले, तरीही माझा समाज हटायला तयार नाही.
बरं.
आणि मी समाजाला सांगतो, खरंच यांनी घेरलं आहे, यांनी आपल्या समाजाला वेदना द्यायचं ठरवलं आहे, यांनी अपमान करायचं ठरवलं आहे, यांनी मराठ्यांना आरक्षणच द्यायचं नाही असं ठरवलं आहे. मराठा संपला पाहिजे या उद्देश यांचा. म्हणून सगळ्यांनी एकजूट तुम्ही ताकद पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले मराठी, माझे हात जोडून विनंती, मला उघडं पडू देऊ नका.